मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पळसावडे गावचे सुपुत्र, मुंबई येथील ग्रीन क्रॉप ॲग्रो सायन्सेस कंपनीचे सीईओ आणि महाराष्ट्र चोवीस तास न्यूजचे मान तालुका प्रतिनिधी विशाल तानाजी सरतापे यांना अहिल्यानगर येथील connect people Y S W F या संस्थेने कृषी आणि पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल सौ राणीताई निलेश लंके, एसीपी संतोष खाडे यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष प्रवीण कांबळे, उपाध्यक्ष अभिजित लोहार, महाराष्ट्र चोवीस तास न्यूज चॅनलचे संपादक उपचंद शेलार, जीवन धोत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. विशाल सरतापे यांनी मान तालुक्यात कृषी आणि पत्रकारिता क्षेत्रात गेली अनेक वर्ष काम करत आहेत. ते ग्रीन क्रॉप ॲग्रो सायन्सेस कंपनीमध्ये सीईओ या पदावर कार्यरत आहेत. ग्रीन क्रॉप ॲग्रो सायन्स कंपनीच्या सर्व सोयीसुविधा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेऊन काम करत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र चोवीस तास न्यूजच्या मान तालुका प्रतिनिधी म्हणून काम करत आहेत. तालुक्यातील सर्व स्तरातील बातम्या ते प्रसिद्ध करतायत. याच कार्याची दखल घेऊन अहिल्यानगर येथील connect people Y S W F या संस्थेने भूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे. विशाल सरतापे यांना यापूर्वी बारामती येथे महाराष्ट्रासाठी चोवीस तास पुरस्कार आणि गोवा येथे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले पुरस्कार मिळाले आहेत. विशाल सरतापे यांना महाराष्ट्र भूषण मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.